नमस्कार, संध्या फॅशन या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जर तुमची उंची कमी आहे व कपड्यांच्या माध्यमातून तुम्हाला उंच दिसायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. परफेक्ट उंची असणाऱ्या मुलींना, महिलांना याचा काहीच फरक पडत नाही, परंतु उंची कमी असणं ही वाईट गोष्ट नाही. तुमची उंची कमी असेल तर तुम्हाला स्टायलिश व सुंदर दिसायचे असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. पहिली टिप्स म्हणजे शॉर्ट्स कपडे, टॉप घालणे टाळा, यामुळे तुमची उंची कमी दिसेल. दुसरी टिप्स म्हणजे लाँग गाऊन, वन पीस जर तुम्ही घालता तेव्हा तुम्हाला हिल्स घालता येतात, यामुळे कुणालाही कळत नाही कोणते फुटवेअर घातले आहे. यामुळे तुम्ही उंच दिसाल व आकर्षकही दिसाल. नंबर तीन, कुर्ती घालताना तुम्ही तुमच्या गुडघ्याच्या खालीपर्यंत निवडा, यामुळे तुम्ही आपोआपच उंच दिसू लागता. यावर तुम्ही प्लाझो पॅन्ट्स देखील घालू शकता. नंबर फोर, कमी उंची असणाऱ्या मुलींनी गडद रंगाचे कपडे निवडा, यामुळे जास्त उंची असल्याचा आभास निर्माण होतो व तुम्ही उंच दिसू लागता. उंच दिसण्यासाठी लहान प्रिंटच्या डिझाईनचे कपडे निवडा. नंबर सहा, स्कर्ट. स्कर्ट घालणं उंची कमी असणाऱ्या महिलांना, मुलींना आवडत नाही, परंतु स्कर्ट्समध्ये देखील तुम्ही उंच दिसू लागता. लांब कुर्तीवर तुम्ही स्कर्ट्स घातला तर तुमची उंची जास्त दिसेल, त्याशिवाय तुम्ही सुंदरही दिसाल. नंबर सात, कमी उंची असणाऱ्या मुलींनी, महिलांनी उंच दिसण्यासाठी नॅरो पॅन्ट्सचा कुर्तीसोबत वापर करा. या पॅन्ट्समुळे तुमची उंची जास्त दिसेल. तुमची उंची जास्त दिसावी असे वाटत असेल तर तुम्ही नॅरो पॅन्ट्सचा वापर करा. जर तुम्हा तुम्ही या टिप्स फॉलो करा व तुमची उंची.